स्वामी ओम. काही लोक हे बुद्धिजीवी असतात. अभ्यास व बुद्धिमत्तेच्या बळावर बदलत्या युगानुसार सतत बदलत राहतात. तंत्रज्ञान, आधुनिक विज्ञान, संशोधक वृत्ती या गोष्टी यांच्यामध्ये प्रावीण्यानं मिळतात. अध्यात्माचे परिपूर्ण ज्ञान असतं यांना. अध्यात्माची खूप गोडी असते. हे गुण फक्त कुंभ राशीच्या लोकांमध्ये बघायला मिळतात. आज आपण कुंभ राशीविषयी जाणून घेणार आहोत. त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं करिअर, त्यांचं आरोग्य, त्यांचे नातेसंबंध आणि त्यांच्यासाठी काही खास उपाय. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्याने ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग बघूया आपण कुंभ राशी कशी असते. कुंभ राशी ही राशीचक्रातली 11वी रास. चिन्ह म्हणजे पाण्याने भरलेला घडा वाहणारी व्यक्ती. ही वायुतत्वाची रास आहे. व्यक्तिमत्वाच्या बद्दल सांगायचं झालं तर हे संशोधक वृत्ती असते यांची, खूप कल्पक असतात. त्याच्यानंतर कायम विचार करणारे, they are thinkers, म्हणजे खूप विचार करणारे लोक असतात. संग्रहक वृत्ती असते. त्याच्यानंतर नवीन कल्पना, नवीन शोध, तंत्रज्ञान, इनोव्हेशन हे सगळं यांना खूप आवडतं. सामाजिक कार्य, मानवतेशी संबंधित काही गोष्टी असतील तर त्याच्यामध्ये यांना खूप रस असतो. बुद्धिमान असतात, खूप कायदा जाणणारे असतात, सखोल ज्ञान असतं यांना कायद्याचं. परोपकारी असतात. स्वतःच्या फायद्यासाठी कायद्याचा कधीही दुरुपयोग करत नाही. यांना जरी कायद्याचं सगळं माहिती असलं तरी स्वतःच्या फायद्यासाठी त्याचा दुरुपयोग कधीही हे लोकं करत नाही. हे त्यांच्या स्वभावातच नसतं. कोणतंही काम यांना अशक्य नसतं. त्यांच्यात ती चिकाटी असते. कितीही अवघड काम असेल तरी ते पूर्ण करतात. इतरांना मदत करायला किंवा गरजू लोकांना मदत करायला यांना फार आवडतं. तर हे तर झालं यांचं व्यक्तिमत्व. तर करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांच्यासाठी क्रिएटिव्ह फील्ड आणि टेक्निकल क्षेत्रामध्ये यांना खूप छान यश मिळू शकतं. कारण हे कोणत्याही चौकटीत राहून काम करायला यांना आवडत नाही. कायम नवीन गोष्टी करायला आवडतात, इनोव्हेटिव्ह. त्याच्यामुळं मग हे कुठे छान काम करू शकतात, तर यांना छान संशोधन करू शकतात, हे चांगलं रिसर्च सायंटिस्ट होऊ शकतात. IT, माहिती आणि तंत्रज्ञान, त्याच्यानंतर विज्ञान किंवा मग समाजसेवा, मानसशास्त्र, डिझायनिंग, आर्ट, ज्योतिषशास्त्रही हे खूप छान करू शकतात. ज्योतिषशास्त्र आणि नवीन तंत्रज्ञान याची जोड घालून जर यांनी काही केलं तर याच्यामध्ये हे खूप पुढे जाऊ शकतात. गुप्तहेर होऊ शकतात चांगले. गूढविद्येबद्दल यांना खूप आवड असते, म्हणजे गूढविद्या यांना फार आवडते, तर त्यात ते शिक्षण घेऊन पुढे जाऊ शकतात. कोणतेही कारखाने म्हणजे आयर्नशी रिलेटेड स्पेअर पार्ट्स वगैरे बनवणे, कारखाने करू शकतात. इंजिनियर होऊ शकतात चांगले किंवा मग आर्किटेक्चर होऊ शकतात.
कॉम्प्युटर इंजिनियर होऊ शकतात. सार्वजनिक कामं, प्रशासन या सगळ्यामध्ये त्यांना नक्कीच यश मिळू शकतं. आता नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नातेसंबंधामध्ये हे खूप प्रामाणिक असतात. ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर खूप म्हणजे प्रामाणिक त्यांचं नातं असतं. जोडीदाराचे ते मित्रवत जोडीदार बनतात, म्हणजे मित्रासारखं रिलेशन असतं त्यांचं त्यांच्या जोडीदाराबरोबर. नात्यामध्ये त्यांना सुसंवाद आणि म्युच्युअल रिस्पेक्ट हा हवा असतो. बांधून ठेवणारं किंवा बांधिलकी असलेलं नातं यांना आवडत नाही. मग जर त्यांना असं लक्षात आलं की इथे बांधून ठेवलं आहे आपल्याला किंवा खूपच असं, तर मग ते त्या नात्यापासून लांब जातात. कोणत्याही नात्याला 100% देतात. पॉझिटिव्ह नसतात. बंधन टाकलं की त्यांना ते नातं अजिबात मग ते तिथून त्या नात्यापासून लांब जातात. तर आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांना मेंदूशी संबंधित म्हणजे आजार काही होऊ शकतात किंवा मग तणाव, डिप्रेशन, अतिविचार केल्यामुळं मानसिक थकवा किंवा मग आरोग्य खराब होऊ शकतं अतिविचार केल्यामुळं, कारण यांना खूप विचार करायची सवय असते. रक्तदोष, निद्रानाश, त्याच्यानंतर डोळ्याचे विकार किंवा मग पोटऱ्या दुखणं आणि स्किन प्रॉब्लेम्स काही होऊ शकतात. या काही आरोग्याच्या तक्रारी यांना होऊ शकतात. आता महिला कशा असतात बरं? तर महिला एकदम स्वतंत्र विचाराच्या, थोड्या हटके असतात, खूप बुद्धिमान असतात. परंपरागत चौकटीमध्ये राहून यांना काही करायला आवडत नाही. नवीन कल्पना, नवीन सगळं म्हणजे नवीन वेगळे विचार, आधुनिक जे काय आहे त्याच्याबरोबर हे लगेच कोपअप होतात. तंत्रज्ञान. शुभ रंग सांगायचे झाले तर निळा आणि जांभळा. शुभ अंक 4, 7 आणि 22. शुभ दिवस शनिवार आणि बुधवार. तर यांच्यासाठी काही उपाय सांगायचे झाले तर यांनी शनिवारी शनी मंदिरात जायचं, तिथं तेल चढवायचं. त्याच्यानंतर ओम शनि शनैश्चराय नमः हा मंत्र तुम्ही जप करू शकता. शनिवारी लोखंड किंवा मग निळ्या वस्त्रांचं दान तुम्ही करू शकता. आणि मन शांत राहण्यासाठी म्हणजे तुम्हाला जे अतिविचार करायची सवय आहे त्याच्यासाठी काय करू शकता तुम्ही, थोडा वेळ ध्यान करायचं किंवा कोणतीही साधना करायची. म्हणजे मग यामुळं काय होतं, आपलं मन शांत होतं. तर आता असा हा कुंभ राशीचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक, शेअर करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा काही सूचना असतील तर मला कमेंट करा. आणि आपण लवकरच नवीन राशीची माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.